Hey guys, welcome to new blog. आज चाललोय आम्ही शेतात. काय झालं? नको.
कोण आहे?
आहे का किती अवघड आहे हो का बघा. ही केळ का केळी खाली पार काळी पडले. चल जायचं का लवकर? चल शेतात.
कोण कोण बोलायलं?
कुठं कोण बोलाले? चल लवकर. त्याचं पलीकडलंच कुलूप लाव. तर चला शेतात. एवढं बेरलंय त्याकडच त्याकडेला बेरलंय काय की आलो शेतात.
मधलं तर ओढू कडा राहू दे.
आ
मधलं मधलं ओढू.
कुठलं मधलं? ते सोयाबीन ही केलं खडं केलेलं ओढायचे का?
नाही, निबंध झाले ती ओढत असते.
हा. फक्त इकडलं ओढू.
ती खळक राहिली आली.
ही हा त्या बाजूचं फक्त ओढू. कसं वाटायला मित्रांनो, शेतकरी प्युअर शेतकरी वाटायला का नाही? तर बेरलेलं एवढं ही करायचे इथून जे एवढं कुठलं खुरपं आणायचं होतं.
इथे एक हाय हुई आणि तिकडे एक हाय.
हा एवढं बेरलंय. नाही एवढंच आहे ना बेरलेलं.
पुढे हाय ते, पुढे एक हाय.
हा तो तिथे एक आहे बेरलेला, तो का मी तो दोघा तिथे एक आहे बेरलेलं.
तिकडलं चला आधी. चल तिकडे.
अरे शेताच्या कडेलाच नेतेच काय की. लय बेरलंय ह्यावेळेस ट्रॅक्टर ना.
काय की ना म्हणून कसं चकली खाल्ला.
हा का लय बेरलंय भयान. बेरलं म्हणजे हो का इथून एवढं वापाय नाही. आता आमच्या भाषेत बेरलं, तुम्हाला कळत नसलं तर हो का इथून एवढं वापाय नाही.
तिकडं लय, तिकडं आहे.
कुठं
ते मोरचं टाळतं.
नाही ते एवढं एवढंच आहे ना, राहू दे त्याचं का. इथून हे करू आपण. आता येऊ लागले का बरोबर?
हा, याले.
बघा आधी बरोबर का बघा मित्रांनो, शेतकरी त्याला म्हणतात शेतकरी. हा बैल नसले की आपणच झोपावं लागते घरात. <laughs>
दम दम.
संपलं का? हो का मित्रांनो, तो का आजोबा बघा आमचे कसे बसले तो का कसं बघायला तिकडे तो तो काय. तर भावांनो का एवढं बेरलेलं एवढं पेरून आता दुसऱ्या तिकडल्या तिकडल्या बेरल्या आता तिकडे चाल. चला तिकडे बघा का हालत आहे शेतकऱ्याची. आहे का बैलासारखं झोपावं लागतं असं बेरल्यानंतर. लय शेतकऱ्याची हालत लय बेकार हो. शेती करणं सोपं नाही उगं वाटतं तुम्हाला, पण शेती करणं सोपं नाही का ते.
असं फार बैलासारखं झुपावं लागतंय दादा.
आणि ती इथं पण लावाल ते र.
तिथून अर्ध करून काय लावलं तिथं?
वटाणेच तर वापली नाही ठेवक. उग बेजार झाली मी.
असलं कसलं हे केलं दादा? डबल आहे का बेजारी?
होय माय.
आता जेवारी पेरायची आहे तिथून जी इथपर्यंत एवढं लांब जेवारी पेरायची.
एकत्रित बी.
कसं एकत्रित बे लावलीस असं? एवढ्या लांब पेरलंय रे बाप्पा. चला आता डबल झुपावं आता.
आता हरभरे नाही वटाणे पेरायला लागले करून.
चला भेटू पुन्हा. ठाकूर बोलली होती का मोरी? त्याकडं पर्यंत आता जायचं डबल. सेम बाईला झुपल्या आणि झाले वा. हाय दम येऊ लागला का तुला?
मला दाबावं लागायला थोडं.
हं.
थांब.
संपला का बी? बी संपला आमच्या ह्याच्यातलं. चला बघा तो काय आमची कस करायला
मी आणि
कसं करावं कसं नाही. काय का म्हणलेस?
जवस मसूर बारक कार.
जमत. तर मित्रांनो भाई अर्ध झालं. मित्रांनो आता लय मोठा Video होणार आहे. भेटू पार्ट 2 मध्ये. पार्ट 2 टाकतो.